छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम हाती घेतली आणि हॉस्पिटल चकाचक झालं. जवळपास सव्वाशे कर्मचाऱ्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदविला.
छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात प्रवेश करतानाच अनेक रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना नाकाला रुमाल लावून प्रवेश करावा लागत होता, पण आता या हॉस्पिटलचं रुपडं पालटलंय. हॉस्पिटलमध्ये स्वच्छता राहावी, रुग्णांना चांगलं वातावरण मिळावं यासाठी जवळपास सव्वाशे कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन हॉस्पिटल हे संपूर्ण धुवून स्वच्छ केलं. त्यामुळे हॉस्पिटल हे दुर्गंधीमुक्त झालंय. जागतिक निसर्ग संवर्धन दिनाचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. याची सुरुवात डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनायक डोईजोडे, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश चौगुले आदींची प्रमुख उपस्थिती होती.